नागपूर शहरातील मानकापूर पोलीस ठाणा हद्दीत झिंगाबाई टाकली परिसरात एक धक्कादायक आणि अंगावर शहारे आणणारी घटना घडली आहे. तीन गुन्हेगारांनी भर रस्त्यात नागरिकांनी भरलेल्या बाजारात चाकू आणि गोळ्यांनी पस्तीस वर्षीय सोहेल खान याची निर्घृण हत्या केली. ही घटना गुरुवारी रात्री नऊच्या सुमारास घडली असून या हत्येनंतर एक आरोपीने बाजारात दहशत निर्माण करण्यासाठी हवेत गोळीबार केला. सुदैवाने यामध्ये इतर कोणीही जखमी झाले नाही. घटनेनंतर काही क्षणातच मानकापूर पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि तात्काळ कारवाई करत तिघा आरोपींना अटकही केली. आरोपींकडून हत्येचा चाकू आणि वापरलेले पिस्तूल पोलिसांनी जप्तही केले. अटकेत असलेल्या आरोपींची ओळख डोंगरे आणि मसराम अशी झाली आहे. पोलिसांनी मृतदेहाचा पंचनामा करून तो शवविच्छेदनासाठी पाठवला आहे. तसेच हत्येचं कारण नेमकं काय होतं याचा शोध घेतला जात आहे. या घटनेने संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण पसरलं असून नागरिक कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्हही उपस्थित करत आहेत. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.